अण्णासाहेब पाटील चौकडा धक्का लागला तर संबंधित कॉन्ट्रॅक्टदाराच्या तोंडाला काळं फासू आणि महानगर आयुक्त संतोष खांडेकर यांना चपलाचा हार, मराठा महासंघाचे जिल्हाध्यक्ष अरविंद देशमुख यांचा इशारा. मराठा महासंघाचे जिल्हाध्यक्ष अरविंद देशमुख यांचे जिल्हाधिकारी श्रीकृष्ण पांचाळ, जिल्हा पोलीस अधीक्षक अजयकुमार बन्सल, महानगरपालिकेचे आयुक्त संतोष खांडेकर यांना निवेदन. जालना शहरातील मुथा बिल्डिंग ते शहर वाहतूक शाखेपर्यंत रस्त्याचे काम सुरू असून ते काम निकृष्ट दर्जाचे होत असल्याचा आरोप मराठा महासंघाचे जिल्हाध्यक्ष अरविंद देशमुख यांनी आज दिनांक नऊ जुलै रोजी सकाळी सात वाजता अण्णासाहेब पाटील चौकात दिला आहे. या रस्त्याचे काम सुरू असून अण्णासाहेब पाटील चौकाला धक्का लागला तर संबंधित ठेकेदार यांच्या तोंडाला काळं फासू आणि जालना महानगरपालिकेचे आयुक्त संतोष खांडेकर यांना चपलाचा हार घालण्यात येईल, असा इशारा मराठा महासंघाचे जिल्हाध्यक्ष अरविंद देशमुख यांनी दिला आहे. अण्णासाहेब पाटील चौक मागे घेऊन सुशोभीकरण करण्यात यावे. या चौकाचं काम आमच्या स्वखर्चातून करायला तयार आहे, पण तांत्रिक अडचणीमुळे प्रशासनाने आमची परवानगी नाकारली असल्याचं मराठा महासंघाचे जिल्हाध्यक्ष अरविंद देशमुख यांनी म्हटलंय.
काल आम्ही महानगरपालिका आयुक्त संतोषजी खांडेकर साहेब यांना, त्याचबरोबर जिल्हाधिकारी, पोलीस अधीक्षक साहेब, सदर बाजार पोलीस निरीक्षक साहेब यांना निवेदनाद्वारे मराठा महासंघाचे संस्थापक अध्यक्ष अण्णासाहेब पाटील तथा हमाल माथाडी मापाड्यांचे आराध्य दैवत अण्णासाहेब पाटील चौक जालना शहरामध्ये गेल्या अनेक वर्षापासून या ठिकाणी आहे. परंतु या हे चौक असताना सुद्धा शहरामध्ये जे रस्त्याचं काम सुरू आहे, रस्त्याचं काम सुरू असताना एक तर काम निकृष्ट दर्जाचं होत आहे, त्या तो विषय महत्त्वाचा आहे किंवा नाही हे आम्हाला सांगण्यापेक्षा आज इथं जे आमचे श्रद्धास्थान आहे, आमचं दैवत आहे अण्णासाहेब पाटील चौक, हे चौक इथं असताना या ठिकाणी काम सुरू आहे. काम सुरू होण्याच्या आधी यांनी कुठलीही पहिले नियोजन न करता हे रस्त्याचं काम सुरू केलं. यांनी पहिले नियोजन करायला पाहिजे होतं, केलं नाही आणि आणि हे काम या ठिकाणी सुरू आहे. हे जर काम चौकाला जर धक्का लागला तर मराठा महासंघ संबंधित जो कॉन्ट्रॅक्टर असेल त्याला काळं फासल आणि जे आयुक्त आहे आयुक्तालाही आम्ही विनंती केलेली त्यांनाही चपलाचा हार गळ्यात टाकू. हे असा सज्जड दम मराठा महासंघ व हमाल माथाड्यांचे त्यांच्या वतीनं आज या ठिकाणी देतो. आणि तात्काळ ह्या चौकाचं काम हे चौक या ठिकाणून न घेता थोडं पाठीमागं घेऊन याचं व्यवस्थित सुशोभीकरण करावं. याआधी अनेक वेळेस पुण्यतिथी जयंतीचे कार्यक्रम या ठिकाणी मोठ्या प्रमाणात मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आले. या कार्यक्रमात सर्व पक्षाचे आजी माजी लोकप्रतिनिधी आवर्जून उपस्थित राहून वेगवेगळ्या भाषणाद्वारे सांगितलं की आम्ही पूर्णकृती पुतळा बसू, अर्धा कृती पुतळा बसू, पण एकाही लोकप्रतिनिधींनी कोणी काम केलं नाही. यावरही आम्ही ती नाराजगी अजिबात नाही, परंतु आम्ही आमच्या स्वखर्चातून आमचं कॉन्ट्रीब्युशन करून हे संघटनेच्या माध्यमातून स्वतः काम करायला सुद्धा तयार आहे. परंतु टेक्निकल बाबी, तांत्रिक काही अडचणीचं कारण प्रशासन पुढं देत आम्हाला परवानगी देत नसल्या कारण त्याचाही या ठिकाणी निषेध करतो. आणि जर हे काम ताबडतोब थांबवावं आणि याआधी याचं नियोजन करावं. यामध्ये मग प्रशासकीय अधिकारी असेल आणि संबंधित कॉन्ट्रॅक्टर तो जो कोणी असेल, तो मग राजकीय पुढारी असेल किंवा एखाद्या मंत्र्याचा भाऊ असेल, त्याचाही आम्ही जाहीर निषेध करतो. आमचा कोणत्याही पक्षाशी संबंध नाही किंवा कुठल्या पक्षाला समर्थन करण्यासाठी नाही, परंतु मराठा समाजासाठी ज्यांनी बलिदान दिलं, हमाल माथाडी कामगार यांच्यासाठी ज्यांचं आयुष्य पणाला लावलं, असे अण्णासाहेब पाटील यांच्या चौकाचं जर सुशोभीकरण झालं नाही आणि चौक पाठीमागं घेऊन व्यवस्थित केलं नाही, हे रस्त्याचं काम आम्ही बंद पडू. हा असा पुन्हा एकदा प्रामाणिकपणे आपल्या माध्यमातून प्रशासनाला व कॉन्ट्रॅक्टरला सांगतो.